आज वीस मे दोन हजार चोवीस सोमवार. आज रोजी ठीक साडेतीन ते चार दर चार वाजण्याच्या दरम्यान राशिनी, आखोनी, खैदानवाडी या परिसरात तुफान वाऱ्यासहित आज अवकाळी पावसाने हजेरी लावली. वाऱ्याचा वेग जास्त असल्याकारणाने झाडे काही ठिकाणी झाडे कोलमडून पडली आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं जरी समाधान झालं असलं तरी हा अवकाळी पाऊस काही शेतकऱ्यांसाठी मारक ठरला. काही शेतकऱ्यांचा कांदा हा अजून रानात असल्याकारणाने त्याच्यावर जो कागद टाकला होता तो उडून गेला. अशा काही ठिकाणी भरपूर प्रमाणात घटना घडल्या. मित्रांनो, वाऱ्याचा वेग अतिशय वेगाने होता, त्या कारणाने जे पत्रे किंवा रोडच्या कडेला झाडे वगैरे होते ती उफाळून पडली आणि अशा प्रकारे पाऊसही चालू झाला. पावसा जरी पाऊस कमी असला तरी वाऱ्याच्या वेगामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. सहा वाजेपर्यंत पावसाची अशीच रिमझिम चालू होती. त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांच्या ज्या फळबागा आहेत, द्राक्ष, डाळिंब ह्याच्यासाठी जरी पाऊस पूरक ठरला असला तरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा हानिकारक ठरला आहे. ह्याच्यामुळे कांदा जे शेतामध्ये आहे त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, ठीक सहा वाजता पावसाने उजेड पावसाने आराम दिला, त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा आणि काही प्रमाणात हानिकारक ठरलेला आहे. ह्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, असेच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या रोखठोक मराठी न्यूज नेटवर्कला सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. आपल्या जवळील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी अवश्य चॅनलला सबस्क्रायबर करा. धन्यवाद मित्र.